येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता घोषित होणार आहे आणि त्यासाठी जागा वाटपाची चर्चा दोन्ही गटाकडून चालू आहे. जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये संघर्ष बघायला मिळतोय. महायुतीमध्ये तिन्ही पक्षात संघर्ष होऊ नये म्हणून ज्येष्ठ नेत्यांनी प्रयत्न केलेले आहेत. महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक घेऊन अमित शहानी सूचना दिल्या, आपल्यामधील हेवेदावे दूर ठेवा आणि महायुती म्हणून लढा असं सांगितलं. पण असं असताना सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये आता महायुतीमध्ये वाद पेटलेला आहे. भाजपच्या विद्यमान आमदाराच्या विरोधात राष्ट्रवादीचे नेते उभे राहिलेले आहेत. हा वाद सुरू झालेला आहे गंगाखेड मतदारसंघामध्ये. गंगाखेड मतदारसंघामधून भाजपचे प्रशांत बंब हे आमदार आहेत, पण त्यांच्या विरोधात आता अजित पवार गटाचे सतीश चव्हाण उभे राहण्यास तयार आहे. मतदारसंघाचा विकास झालेला नाही, त्यामुळे आता येथे बदल हवा आहे आणि म्हणून आता इथून मी लढण्यास इच्छुक आहे असं ते म्हणालेले आहेत. या जागेसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. त्यामुळे प्रशांत बंब यांच्या विरोधात एक मोठं आव्हान उभे राहण्याची शक्यता आहे आणि या घटनेवरून परत एकदा महायुतीमध्ये संघर्ष बघायला मिळतोय. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.